गण आता नाही रुक रुक, तुझ्या रूपाने दावलय सुख. घोर चिंता नाही एकदंता पायी, वाय चिंता गजमुख गणेशा. तुझा माझ नाथ अस अनोख, तुझा माझ नाथ अस.
तेरी मुझको कुछ इस तरह से घेरा, दिल को है तेरे चर्चे, रातों को ख्वाब तेरा.
तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मोहिते स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज Ganpati बाप्पाचा दुसरा दिवस आहे. तर आताच पूजा वगैरे झाली आहे, समजलं तर असेलच तुम्हाला. मस्त आता वाजले दहा, पूजा वगैरे झालेत. आणि आता हे बघा, तुम्हाला Ganpati बाप्पाचं पहिला एक दर्शन दाखवतो पहिला. हे बघा, आपल्या Ganpati बाप्पाचं दर्शन घ्या. मस्तपैकी आता पूजा वगैरे झाली आहे. आणि यावेळी मी एक युनिक आणलं आहे, हे शेणाचं आहे आणि ह्याच्यामध्ये धूप असतो. ते पेटवलं ना की ते अजून तो मस्त वास येतो. ते यावर्षी मी घेतलं इकडे. ते धूप दाखवल्यानंतर मग ते मी दाखवतो. मग ते आरामात मस्त एक एक तास तर ते आरामात चालतं. तर चला जाऊ आता आपण पहिला नाश्ता करू. आपली पूजा तर झाली, आता नाश्ता करू. मम्मीने आज भाकरी केली आहे, भाकरी आणि पिठलं केलं आहे, झुणका केलं आहे, ते खाऊ. नंतर मग आपण जाऊ दर्शनाला, कुठे तिकडे जायचं आहे तिकडे. आणि आज खूप क्लायमेट पण खूप चांगलं आहे. बघा, पाऊस असा नाही आहे कालपासून तरी, मधीच येतो एक सर, छोटी मोठी एक सर येते आणि निघून जाते. तर चला गाईस, सकाळचे पावणे अकरा वाजलेत आणि आता आपण कंटाळा आला, आता आपण राऊंड मारायला आलेत खाली. तर माझ्यासोबत इकडे सक्षम आणि साहिल आहे. तर आता आपण बघू इथे खाली कोण पोरं वगैरे आहेत की नाही, का बैलगाडा शर्यत बघायला गेलेत, कारण का इकडे सगळे बैलगाडा शो म्हणजे शौकीन आहेत. कुठे असून दे आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लांजा तालुक्यामध्ये, तर कुठेही ती लोकं बैलगाडा शर्यत वगैरे बघायला जातात. तर आता आहेत का बघू. तर चला आता आपण आलोय सचिनच्या इकडे. सकाळ सकाळ न्याहारी चालू आहे, अकरा वाजले आणि न्याहारी. काय स्पेशल काय आणि काय खाते? लोणचं, लसूण चटणी, लसूण चटणी, झुणका भाकर.
हम्म.
वाव, सकाळ सकाळ सेम सेम डिश. हाय वैभू, तू पण झुणका भाकर? मग
चटणी.
कुठे सचिन कुठे? आणि इकडून हा जो एक नंबर सीन दिसतो बघा, पूर्ण भात शेती आहे. आणि बघा ना मस्त वरती धुका वगैरे आलाय, आणि जे डोंगर वगैरे दिसतात आणि मध्येच एक घर आहे इथे सगळ्यांच्या मध्ये, आणि एकदम भारी वाटतंय बघा ना. आणि आपण तुम्हाला आपण हा ही जी आहेत ना आपण मे महिन्यात तू आपल्या पूजा वगैरे होती ना तेव्हा मॅच वगैरे इथे ठेवलेलं आहे बघा इथे सगळं. इथे आपला हा जी मळी असते, आता पुन्हा भात शेती तुम्हाला समजणार पण नाही, हे आपले असे पूर्ण खेळतो असं इथून असं. इथे आपण पालखी वगैरे इकडे सगळे नाचते, तुम्ही बघितले असेल नाही, पण त्या दिवशी आपण नाही नाचवली, तुम्ही नसेल जास्त हे बघितली. पण आपले जे काही सगळे कार्यक्रम होतात ह्या मळीमध्ये होतात सगळे. तर काही तर साक्षी ना साखरप्यात गेलेली, तर तिने आपल्यासाठी वडापाव आणि मिसळपाव आणला. तर बघा साहिल इकडे मिसळपाव खातोय आणि आता ती आता आपल्याला वडापाव आणते. आणि आपण गेलो नाही म्हणून काय झालं, पण आपल्याला इथे वडापाव मिळतो direct readymade. Thank you Sakshi, तुझ्याकडून आहे.
Most welcome.
ही आपली साक्षी आहे. ए तो बघ काय करतोय, तो बघ.
याचे ब्लॉग बघू नका, खूप घाण हरकते करतोय प्रशांत मोहिते.
<laughs> ए हा बघ काय करतोय. ए काय आलं
होतंय, येतंय येतंय.
तिकडे वडापाव वाटायचा. जा त्या रूम मधल्या मधल्या आता जा मधल्या रूम मध्ये वडापाव वाटतात. <laughs> जा लवकर प्रियांश, प्रियांश जा.
मी पण खाल्ली मगाशी गरम गरम.
प्रियांश खाणार काय? ए प्रियांश वडापाव खाणार? देऊ? हा थांब. तर काय आज पावसाने पण खूप जोर मारलाय. सकाळी तेवढा नव्हता पण आज कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू रिमझिम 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 आहेच आहे बघा, तुम्हाला दिसत असेल हे बघा. आणि सगळे पाहुणे वगैरे येतात ना, सर्व भिजत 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 सर्व सगळं सर्वजण येतात. कोंबड्या बघा, या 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 पुढे. गौरीला याच्यातल्या किती सहा आहेत ना, सहापैकी कमीत कमी गौरीला चार पाच जण गायब असणार आहे त्याच्यामधले. हां त्याच्यामधले.
आला माझा गणराज आला.
तर त्याच्यामध्ये साक्षी एक चॉईस कर, दोन साक्षीला आपण एक हे देणार आहे गेस करायला. साक्षी याच्यामध्ये दोन एक चॉईस कर.
पण काय
एक साकुंडीवर आता आंघोळ करायला जायचं, दुसरं आता आपण हे करायचं,
सागर कोंडीवर मी पण येणार.
हां आणि दुसरं आणि दुसरं म्हणजे आणि दुसरं म्हणजे ना तर आपण असं राऊंड मारून येऊ असा जंगलातून असं. हां चल चॉईस कर.
संध्याकाळी.
साकुंडीवर आंघोळ करायला जायचं.
चला.
चला ए साई, चला सकाळ सांगू कुठे आंघोळ. चलो बाय चलो बाय डडका डडन डनका डडन डना.
तुम्हाला आता जस्ट बोललो ना की इकडे पाऊस आहे, पाऊस. आता ऊन बघा कसला आलाय, खतरनाक पाऊस आणि ऊन, पाऊस आणि ऊन आलाय बघा. असं ऊन पाऊस ऊन पाऊस. आता मध्येच ऊन आलंय, आता थोडा वेळ जाईल, दहा मिनिटं झाली आणि परत पाऊस येईल, परत पाऊस, रिमझिम रिमझिम पाऊस.
रिम झिम रिम झिम पाऊस दाऱ्या.
तर काही संध्याकाळ झाली आहे, आता जायचं आहे आपल्याला आरतीला. आरतीवाले आलेत, आम्हाला माहितीच नाही आरतीवाले कधी वरती गेले. कोण? ए प्रियांश, प्रियांशला बोलव, ए प्रियांशला. तर चला आरतीवाले आले शशिकांतकडे, आपण जाऊ शशिकांतकडे आरतीला. तर सगळ्या आरती वगैरे सांग, कोकणामधल्या आरत्या कशा असतात त्या आपल्याकडे जास्त नसतात, आम्ही पोरं जास्त करत नाही. आपलं म्हणजे सुकरता दुकरता आणि घालिंग टांगण. तर आता इकडे लगेच चालू करू आपण. तर आपल्यासोबत आहे अथर्व बाय, अथर्व बाय, अथर्व बाय, दोन शब्द बोल काहीतरी.
आमच्या इथं Ganpati ची आरती चालू आहे यावेळी आणि इथं आम्ही सर्व मजा करतो.
हा आपला सबस्क्रायबर आहे, आपले व्हिडिओ बघतोस ना?
Ganpati बाप्पा मंगल मूर्ती सुख करता.
तर चला मोरया मोरया.
सेल्फी घे आपल्या सगळ्यांचा. आपल्या फलटण कुठे गेली ये.
आज आपण ठेवल्या प्रसादाला बघा साबुदाणे वडे आणि सर्व आता मस्त एक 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 सगळ्यांना दिले. आणि जे आहे अर्ध्यांना घरी देऊ, अर्धे उरले तर. अरे थांब <laughs> परत येते. तर काय तुम्ही बघितलं असेल, आपले आरती वगैरे झाली आहे आणि आज मी पूर्ण दिवसाचा ब्लॉग करतोय. आणि आता आरती वगैरे झाली, सगळेजण जेवत आहेत. मी गुटखा खाल्ला नाही आहे, जस्ट फक्त एक पान खाल्लं आहे. तुम्हाला रेफरन्ससाठी सांगणार, तुम्हाला वाटलं की मी गुटखा वगैरे काय खातोय. तर आता आपण इकडे ना सगळे पब्लिक नाचणार आहे, हे बघा. ठीक आहे, गरबा नाच वगैरे असतो. आता खूप धमाल येणार आहे. तुम्ही बघा कशी तुम्हाला दाखव, तुम्ही तर बघाल, तर तुम्हाला एक सांगतोय मी. तर आता इकडे आपल्या थोड्याच वेळात आता आपला मस्त नाच चालू होणार आहे. सर्वांनी उत्सुक राहावा. आपले गायक सचिन मोसंबे.
तो हिरगावाचा नमो शारदे मूळ सत्वार वाचा, गमोवंत अनंत या राघवाचा. आज यहा पामराला, आज यहा पामराला मै मकळू दे. आज यहा पामराला, आज यहा पामराला मै मकळू दे. तुझे गीत गाता स्वर स्वराला मिळू दे. तुझे गीत गाता स्वर स्वराला मिळू दे.
तुझे गीत गाता स्वर स्वराला मिळू दे. तुझे गीत गाता स्वर स्वराला मिळू दे.
आज ह्या पामराला, आज ह्या पामराला महिमा कळू दे. तुझे गीत गाता स्वर स्वराला मिळू दे. तुझे गीत गाता स्वर स्वराला मिळू दे.
तुझे गीत गाता स्वर स्वराला मिळू दे. तुझे गीत गाता स्वर स्वराला मिळू दे.
तूच दिली मजई मंजुळवाणी, तुझे गीत गातो आज अल्पशा मुखानी.
तुझे गीत गातो आज अल्पशा मुखानी. तुझे गीत गातो आज अल्पशा मुखानी.
आणि तूच दिली मजई मंजुळवाणी, तुझे गीत गातो आज अल्पशा मुखाने.
तुझे गीत गातो आज अल्पशा मुखानी. तुझे गीत गातो आज अल्पशा मुखानी.
आज ह्या गायकाला, आज ह्या गायकाला मन हे कळू दे.
तुझे गीत गाता स्वर स्वराला मिळू दे. तुझे गीत गाता स्वर स्वराला मिळू दे.
किमया तुझी थोर आम्हाला आधार, महिमा परंपार तुझा उघड आता दार.
महिमा अपरंपार तुझा उघडा दार. महिमा अपरंपार तुझा उघडा दार.
किमया तुझी थोर आम्हाला आधार, महिमा परंपार तुझा उघड आता दार.
महिमा अपरंपार तुझा उघडा दार. महिमा अपरंपार तुझा उघडा दार.
येता संकटी आमावरी, येता संकटी आमावरी वेळ टळू दे.
तुझे गीत गाता स्वर स्वराला मिळू दे. तुझे गीत गाता स्वर स्वराला मिळू दे.
आज ह्या पामराला, आज ह्या पामराला महिमा कळू दे.
तुझे गीत गाता स्वर स्वराला मिळू दे. तुझे गीत गाता स्वर स्वराला मिळू दे.
बोल श्री Ganpati गजानन.
महाराज की जय.
गण आता नाही रुक रुक, तुझ्या रूपाने द्यावलय सुख. घोर चिंता नाही एकदंता पायी, वाय चिंता गजमुख गणेशा
तुझ माझ नाथ
अस अनोख.
तुझ माझ नाथ अस अनोख.
किती दिस सरले किती बाकी उरले, ग श्वासाचे पुस्तक गणाचे तू भरले.
श्वासाचे पुस्तक गणाचे भरले,
ए श्वासाचे
पुस्तक गणाचे
तू भरले. किती दिस सरले किती बाकी उरले, हे श्वासाचे पुस्तक गणाचे तू भरले.
श्वासाचे पुस्तक गणाचे भरले, हे श्वासाचे पुस्तक गणाचे भरले.
किती गर्दी अवती या माझ्या या भोवती, तरी साथ सोबत तुझ्या विना नव्हती.
तरी साथ सोबत तुझ्या विना नव्हते, तरी साथ सोबत तुझ्या विना नव्हते.
फार काही गणा सोडिले मी, तव चरणाशी सारे मांडिले मी. फार काही गणा सोडिले मी, तव चरणाशी सारे मांडिले मी. चुलबुल क्षमा द्यावी या क्षणा, देवा पाया काली चूक मूक गणेशा तुझ माझ नाथ अस अनोख.
तुझ माझ नाथ
साधी पूजा अर्चा ही.
गौरी बाळा आरती तुझ्या केल्या सभेच्या टायाला, ऋण जुन ऋण जुन धावत ये गौरी बाळा, आरती तुझ्या केल्या सभेच्या टायाला.
ऋण धावत ये गौरी बाळा, आरती तुझ्या केला सभेच्या टायाला. ऋण ऋण धावत ये गौरी बाळा, आरती तुझ्या केला सभेच्या टायाला.
पहिली आरत बोलू कोणाला, पहिली आरत पहिली आरत Ganpati देवाला, दुसरी आरत बोलू
कोणाला, गणपती देवाला. पहिली आरत बोलू कोणाला, या Ganpati देवाला.
दुसरी आरत बोलू कोणाला, या धरतरी मातेला. दुसरी आरत
कोणाला, या धरतरी मातेला.
तिसरी आरत बोलू कोणाला, या तिन्ही अवतारांना. तिसरी आरत बोलू
कोणाला, या तिन्ही अवतारांना.
ऋण जुन ऋण जुन धावत ये गौरी बाळा, केल्या सभेच्या टायाला.
बाबू बोलवतोय बघ. ऋण ऋण धावत ये गौरी बाळा, आरती तुझ्या केला सभेच्या टायाला.
चौथी आरत बोलू कोणाला, या चौथीच्या सणाला.
चौथी आरत बोलू कोणाला, या चौथीच्या सणाला.
चौथी आरत बोलू पाचवी आरत बोलू कोणाला, या पाची व पांडवाना. पाचवी आरत बोलू कोणाला,
या पाची व पांडवांना. पाचवी आरत बोलू कोणाला, या पाची व पांडवांना.
सहावी आरत बोलू कोणाला, या सहाव्या ताळाना. सहावी आरत बोलू कोणाला, या सहाव्या ताळाना. सातवी आरत बोलू कोणाला, या साती व देवाना.
आहे ते इथे.
सातवी आरत बोलू कोणाला, या साती व देवाना.
सातवी आरत बोलू कोणाला, या साती व देवांना सातवी आरत बोलू कोणाला या साती व देवांना.
आरती तुझ्या केल्या सभेच्या ठायाला.
ऋण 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 धावत ये गौरी बाळा, आरती तुझ्या केला सभेच्या पायाला.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव राम श्री Ganpati गजानन
महाराज की.
तेरी मुझको कुछ इस तरह से घेरा, दिल को है तेरे करके रातों को ख्वाब तेरा. मुझे कितना प्यार है तुमसे, मेरी दिल की खूबसूरत, मेरी दुनिया ये हो तुम हो, मेरी जिंदगी तुम्हारी है. नींद मुझको आए, दिल मेरा घबराए, चुपके चुपके कोई आके अपना प्यार जताए.